नमस्कार मंडळी, आज आपण झटपट असे कांदा पोहे बनवणार आहोत. पोहे मी आधीच धुवून ठेवले आहेत, आता बनवतानाच दाखवते. कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये शेंगदाणे टाकून चांगले तळून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरे आणि कढीपत्ता, मिरच्या, कांदा टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता नंतर घातला होता. आता कांदा टाकून चांगलं परतून घेतलं आहे. कांदा अगदी सोनेरी होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये थोडीशी हळद घालूया, मीठ घालायचं आहे, परतून घेऊ. त्यानंतर भिजवलेले पोहे घालून घ्यायचे आहे. पोहे घालून घेतल्यानंतर परतून घ्यायचं, हलक्या हाताने परतून घ्यायचं आहे. मंद आचेवर 3-4 मिनटं परतून घ्यायचं आहे. बघा पोह्यांचा रंग किती छान दिसत आहे. परतून झाल्यानंतर आता वरून तळलेले शेंगदाणे घालूया. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालू. कोथिंबीर घातल्यानंतर परतून घ्यायचं आहे. 2 मिनिटे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि आपले पोहे तयार आहे. ही रेसिपी एकदम सोपी आहे आणि झटपट होते. करून बघा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. Thank you.